लई गोड आहे.
मी आंघोळ केली नाही माझी.
काय झालं मग पारसा?
गणपतीचे वायर काढायचे आम्हाला. गणपती
दाढी वाढली आमची, नको. आता परत एक गणपती बसवायचा मोठा लागेल.
मोठा ते त्या सांगितलं होतं घेऊन ते गणपती आमच्या गावात.
मग दगड तू
तू झाडा जात, आम्ही काय झाडा.
हे सुधरत आहे. मोठा गणपती बसवायला, लहान
ए भोप्याची कंपनी आहे.
चला सर, काय सर.
हॅट्स इकडं बी राखण. भोप्या काय लय पोचलेत बघ.
लय बाहेर हे आगळं लोक आहेत.
चला गाईज, विशाल सांग बरं काहीतरी.
काय सांगा?
काय सांगायचे? चांगली काय चांगली.
त्या शिडीतल्या पोराला काय कळणार हे गावाकडे आनंद ही चीच नाही, ही एक प्रेमाची चीच आहे, माहिती का?
कोणतरी ब्लॉग बघितला बरं. ऐक की मामा, कालचा आहे ना ते आपण भरा टाकला ब्लॉग कोणतरी बघितला हो. मला तर ऋषा काय म्हणते, त्या भागवत पाटलाच्या डोक्यात पडतात की भवरा आलं ते.
आणि देखील चीज कशी आहे, चीज कशी आहे बरं मित्र? एक नंबर आहे का नाही?
गेमच खेळायला.
काय कच कच.
प्रशांत चोरून चिचा खायला आलो होतो आपण, तुम्हाला कसं वाटतंय?
लय भारी, एकच नंबर.
काय भारी, आपली चीच आहे, आपली चीज आहे, चोरून काय झालं?
हं. ते
तरी आपली असली तरी आपण चोरून आलोत खाला, त्याच्यानं कोणाला कळ नाही.
ते चिचवाला माणूस आल्यावर तुम्हाला कळेल की आपली एक कोणाची आहे ती.
माय बाई, एवढ्या चिचा खाल्या, चिचेच्या नादात होती सर्दी आता.
चला रे.
मित्रांनो, हा आनंद तुम्हाला शहरामध्ये भेटणार नाही, हा आनंद फक्त तुम्हाला गावामध्येच भेटणार आहे.
त्याच्यामुळं सांगायलो गावाकडे या, असा ऊस खाला भेटतंय. ए गोविंदा, अरे पडशील. आमच्या इथं गणपती बसील ता तेव्हा वायर टाकलेलं आहे, 2 महिने झाला आता काढायली तर सुद्धा मग आमचा वायर जमा करते.
वायर जमा करते.
मा सुद्धा मेकॅनिकचं सोडून दिलं, सुद्धा लाईनमॅनच्या कामाला लागला.
नाही नाही, मेकॅनिक चालू आहे.
मी त्याला म्हणलं बरं बंट्याची ओळख आहे का? नाही म्हणला.
म्हणजे आपला अर्ध्या गावची ओळख नाही त्याला. झालं आता.
आणि ती तिकडले
तिकडले काढू बा पुढच्या गणपतीला. आज ना.
तू हसायलास माझ्या. ते दोघं जण ते कशाच मग.
सगळ्याचे योगदान झाले पाहिजे ना मधात.
याला म्हणायचे बाळा, दिवाळीला तुला कपडे घेतले का ना तुझ्या पप्पाने?
तुम्हाला नाही घेतले.
कशामुळे नाही घेतले बाळा? म्हणा आमच्या पप्पाकडे पैसे नव्हते हो, आमचं सगळं शेत वाहून गेलं, सोयाबीन सगळं त्या पावसाने नेलं आणि आमच्या.